नमस्कार, मी Dr Tushar Kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आयुर्वेदाने द्राक्षा हे फळ उत्तम फळ सांगितलेलं आहे आणि ह्या द्राक्षाचे काय काय गुणधर्म आहेत, मनुक्यांचे काय काय गुणधर्म आहेत, त्याचे काय काय औषधी उपयोग आहेत, औषधी गुणधर्म आहेत, हे आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असं तुम्ही कळवलेलं आहे, तसंच तुमचे काही प्रश्नसुद्धा कळवलेले आहे. आता एका व्हिडिओमध्ये सगळीच माहिती देणं शक्य होत नाही, नाहीतर तो व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. तर आता त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही जे काही प्रश्न विचारले, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जे काही प्रश्न विचारले की मनुके खायचेत पण मग ते कधी खायचेत, मनुके किती खायचेत, मनुके कसे खायचे, ते भिजवून खायचे की तसेच खायचे, या संदर्भाने काही प्रश्न विचारले गेलेले. तसेच मनुके कोणते खायचे, काळे मनुके खाल्ले पाहिजेत की पिवळे मनुके खाल्ले पाहिजेत, किंवा मनुके हे सीडलेस खायचे म्हणजे बी रहित खायचे की बी असलेले मनुके खाल्ले पाहिजेत, बी असलेले जर खाल्ले तर त्यातली बी सुद्धा खायची का, असे सुद्धा काही प्रश्न विचारलेले आहेत. तसंच डायबेटीस जर तुम्हाला असेल तर डायबिटीजमध्ये आपण मनुके खाऊ शकतो का, किंवा pregnancy असेल तर pregnancy मध्ये मनुके खाल्लेले चालतील का, किंवा रक्त कमी असेल, anemia असेल तर मनुके खाल्लेले चालतील का, किंवा त्याच्यामध्ये मनुके खाल्ले तर फायदा होईल का, असे सुद्धा अनेक प्रश्न आलेले आहेत. तसेच बेदाणे आणि मनुके यांच्यामध्ये काय फरक आहे असे सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर अशा अनेक प्रश्नांची उत्तरं देणारा, थोडक्यात उत्तरं देणारा असा हा व्हिडिओ असणार आहे, पाहूयात. मित्रांनो, मनुके तयार कसे होतात? तर द्राक्ष हे जे फळ आहे ते वाळवल्यानंतर मनुके तयार होतात, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आता ह्या द्राक्षांमध्ये पण दोन प्रकार आहेत, एक जी हिरवी पिवळी द्राक्ष असतात ती द्राक्ष आणि दुसरी काळी द्राक्ष. आता कुठलीही द्राक्ष वाळवल्यानंतर त्याचे मनुकेच तयार होतात, पण काही भागांमध्ये असं आहे की काही भागांमध्ये जी हिरवी पिवळी द्राक्ष आहेत ती वाळवल्यानंतर जे पिवळे मनुके तयार होतात त्यांना बेदाणे म्हणतात आणि जी काळी द्राक्ष आहेत ती वाळवल्यानंतर जे काळे मनुके तयार होतात त्यांनाच फक्त मनुके म्हटलं जातं. थोडक्यात पिवळ्या मनुक्यांना काही ठिकाणी बेदाणे म्हणतात आणि काळ्या मनुक्यांनाच फक्त मनुके म्हटलं जातं. तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये सरसकटपणे सगळ्यालाच, म्हणजे ते पिवळे असतील किंवा काळे असतील, त्यांना मनुके म्हटलं जातं. तर आता त्या व्हिडिओमध्ये जे गुणधर्म सांगितले होते, जे औषधी गुणधर्म सांगितले होते, उपयोग सांगितले होते, ते या सगळ्याच म्हणजे द्राक्ष वाळवल्यानंतर जे काही मनुके बनतायत, मग ते काळे असतील पिवळे असतील, त्यांना मनुके असं संबोधलेलं आहे. मग मनुके, बेदाणे किंवा kishmish हे सगळे समानार्थी शब्द म्हणून वापरलेले आहेत आणि त्यांचेच औषधी गुणधर्म सांगितलेले आहेत. मग आता प्रश्न पडतो की कुठले मनुके खाल्ले पाहिजेत? हे सगळे औषधी गुणधर्म सांगितले ते ठीक आहे, पण ते मिळवण्यासाठी काळे मनुके खाल्ले पाहिजेत की पिवळे मनुके खाल्ले पाहिजेत? तर बघा, आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की जे द्राक्ष हे फळ किंवा जे मनुके ज्यांच्यामध्ये बी आहे ते श्रेष्ठ सांगितलेले आहे, किंवा ते तुलनेनं म्हणजे बी नसलेल्या मनुक्यांपेक्षा किंवा द्राक्षांपेक्षा बी असलेले मनुके हे चांगले सांगितलेले आहेत. आता याचा अर्थ असा नाही की बी नसले म्हणजे ते चांगले नाही आहेत, कारण दोन्हीही द्राक्ष या फळाचेच आहेत, त्यामुळे दोन्हीपैकी तुम्ही कुठलंही खाऊ शकता. आपल्याकडे काळ्या मनुक्यांमध्ये बी दिसतं, त्यामुळे जर तरतम भावाने कंपॅरिझनच जर करायची म्हटलं तर असं म्हणता येईल तुलनेने काळे मनुके हे थोडेसे औषधी गुणधर्माने जास्त असतील, परंतु पिवळे मनुके किंवा बी नसलेले मनुके औषधी गुणधर्म अजिबात नाही असं नाही, त्यामुळे खाताना तुम्ही दोन्हीपैकी कुठलेही खाल्ले तरी चालतील. आता अनेकांनी असं विचारलेलं आहे की मनुके खाताना त्यांचं प्रमाण किती असलं पाहिजे. आता बघा, आयुर्वेदाने याचं प्रमाण कुठेही सांगितलेलं नाही, कारण ते एक फळ आहे, आहार्य पदार्थ आहे. मग आता तरी प्रमाण किती असलं पाहिजे? तर बघा, मनुके तुम्ही कशासाठी खाताय हे सुद्धा याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही पोट साफ व्हावं ह्या उद्देशाने किंवा लघवी साफ व्हावी, लघवी मोकळी व्हावी ह्या उद्देशाने मनुके खात असाल तर एक 10 ते 15 मनुके खाणं हे पुरेसं आहे. पण हेच जर तुम्ही खोकल्यासाठी खात असाल किंवा जर तुमचा घसा बसलेला आहे अशा वेळी खाताय तर तिथे एकदम 10 ते 15 मनुके खाण्यापेक्षा 2-3 मनुके घेऊन ते चघळणं, थोड्या वेळाने परत 2-3 मनुके खाणं असं करावं लागणार आहे. त्याच्यामुळे हे जे प्रमाण आहे हे प्रमाण तुम्हाला तुमच्या आजारानुसार वेगवेगळं ठेवावं लागणार आहे. मग आता वयानुसार याच्यामध्ये काही बदल करावे लागतील का? तर हो, वयानुसार काही बदल करावे लागतील. जर लहान मुलांमध्ये देत आहे तर त्यांना थोडं प्रमाण कमी चालेल, मोठ्या माणसांमध्ये जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त चालणार आहे. आता सर्वसाधारणपणे जर तुम्ही असं ठरवलेलं आहे की आता मला हे सगळे मनुक्यांचे फायदे मिळवायचे आहेत तर मी रोज मनुके खाणार आहे, तर आता मी किती मनुके खाऊ? तर इथे असं म्हणता येईल की सर्वसाधारणपणे 10 ते 15 मनुके खाणं हे पुरेसं ठरणार आहे. आता तसंच हे मनुके कधी खावेत असाही प्रश्न विचारलेला आहे. आता या बाबतीत सुद्धा आयुर्वेदाने विशिष्ट एखादी वेळ अशी सांगितलेली नाही आहे. तर मग मनुके कधी खाल्ले पाहिजेत? तर जर तुम्ही पोट साफ करण्यासाठी खात असाल तर रात्री मनुके खाणं हे बेस्ट आहे. रात्री मनुके जर खाल्ले तर तुमचं पोट सकाळी व्यवस्थित साफ होतं असा अनेकांचा अनुभव आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की मनुके हे आंबट गोड असतात, त्यामुळे रात्री जर तुम्ही मनुके खाणार असाल तर रात्री मनुके खाल्ल्यानंतर दात घासून झोपायला विसरू नका, म्हणजे दात घासा, जेणेकरून त्या आंबट पदार्थांचा किंवा त्या आंबटपणाचा त्या दातांवरती वाईट परिणाम होणार नाही. तसंच सकाळी मनुके खाऊ शकतो का? तर हो, खाऊ शकतो. दिवसभरात कधीही खाऊ शकता. आता समजा खोकला आहे, घसा बसलेला आहे, त्याच्यामध्ये सकाळीच खावेत किंवा संध्याकाळीच खावेत, रात्रीच खावेत असं काही नाही, दिवसभरात तुम्ही ते कधीही खाऊ शकता. आता पुढचा एक प्रश्न असा विचारलेला आहे की हे मनुके भिजवूनच खाल्ले पाहिजेत का किंवा तसेच खाल्लेले चालतील? तर बघा, मनुके भिजवून खावेत असं कुठेही आयुर्वेदामध्ये सांगितलेलं नाही. पुन्हा एकदा आपण बदाम भिजवतो, आता बदाम भिजवून खातो म्हणून मग काही लोक मनुके पण भिजवून खातात. मग भिजवून खाल्ले तर काही त्याचा तोटा होणार आहे का? तर निश्चितपणे तोटा काहीच नाही होणार आहे. मग पण बदामासारखा फायदाही काय होणार नाही आहे का? तर बघा, बदाम भिजवून खाण्यामागे जे काही लॉजिक आहे ते असं आहे की बदाम हे उष्ण प्रकृतीचे आहेत, उष्ण गुणांचे आहेत, तर त्याची उष्णता थोडीशी कमी झाली पाहिजे. तसंच बदाम हे पचायला जड आहेत, तर म्हणून मग बदाम भिजवून खाण्याची प्रथा किंवा परंपरा आहे.
आता मनुके पण तसेच खाल्ले पाहिजेत का? तर असं कुठेही सांगितलेलं नाही आहे. तुम्ही भिजवून खाल्ले तरी चालतील, नाही भिजवले तरीही चालतील. त्यातल्या त्यात जर तुम्ही काळे मनुके खात असाल आणि त्यातलं बी चावताना जर काही त्रास देत असेल तर तुम्ही काळे मनुके खाताना ते आधी भिजवा आणि मग खा असं साधारणपणे म्हणता येईल. परंतु भिजवून खाल्ले तरी आणि न भिजवता खाल्ले तरी मनुक्यांचे सगळे औषधी गुणधर्म आपल्याला मिळणार आहेत. आता मनुके किती खाल्ले पाहिजेत हे जसं तुमच्या वयानुसार किंवा तुमच्या गरजेनुसार, म्हणजे तुम्ही कशासाठी खाताय, कोणत्या तक्रारीसाठी खाताय याच्यावरती अवलंबून आहे. तसंच मनुके हे तुम्ही किती खाल्ले पाहिजेत हे तुमच्या कोठ्यानुसार सुद्धा ठरतं. ते कसं? तर बघा, आयुर्वेदाने ज्याला क्रूर कोष्ठ म्हटलेलं आहे, म्हणजे ज्यांचा कोठा हा जड आहे त्यांना कदाचित मनुके जास्त खावे लागतील, तेव्हा कुठे त्यांचं पोट साफ होईल. किंवा कदाचित जर खूपच क्रूर कोष्ठ असेल तर तिथे मनुक्यांच्या ऐवजी दुसरं एखादं औषध, दुसरं एखादं द्रव्य वापरावं लागेल. तसंच जर तुमचा कोठा खूप मृदू असेल, म्हणजे कोठा हलका असेल, तर तुम्हाला कमी मनुके खाल्ले तरीसुद्धा पोट साफ होईल. त्यामुळे कोठ्यानुसार सुद्धा तुमचं हे प्रमाण कमी जास्त ठरतं. आता जनरल बोलायचं झालं तर मगाशी मी सांगितलं की एक 10 ते 15 मनुके रोजच्या खाण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. आता अनेकांनी पुढं असं विचारलेलं आहे की हल्ली द्राक्षांवरती रासायनिक कीटकनाशकं जास्त फवारली जातात, रासायनिक खतं वापरली जातात, त्यामुळे द्राक्ष खाण्याची भीती वाटते किंवा द्राक्ष खावीत की नाही असा प्रश्न पडतो. मित्रांनो, हा विषय, हा जो टॉपिक आहे हा खरंच खूप गंभीर आहे, परंतु तो फक्त द्राक्षांच्याच बाबतीत लागू आहे असं नाही. आपण जी काही फळं खातोय ती पिकवण्यासाठी किंवा त्यांना कीड लागू नये म्हणून किंवा ती वाढवण्यासाठी, फुगवण्यासाठी किंवा आपल्या अन्नधान्यांवर सुद्धा हल्ली रासायनिक कीटकनाशकं वापरली जातात, रासायनिक खतांचा वापर केला जातो, हायब्रिड द्रव्यांचा, हायब्रिड बीजांचा वापर केला जातो. तर ही खरंच खूप महत्त्वाचा आणि लक्षात घेण्यासारखा मुद्दा आहे, परंतु तो फक्त द्राक्षांच्या बाबतीत आहे असं नाही, तर तो सगळ्याच अन्नधान्याच्या आणि फळांच्या बाबतीत आपण जे जे काही खातोय त्या बाबतीत आहेच आहे. आता त्याचा प्रतिकार कसा करायचा किंवा त्याच्या दुष्परिणामांपासून कसं वाचायचं या संदर्भाने एखादा व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की येईल, परंतु सध्या मात्र आता हा विषय द्राक्षांपुरता मर्यादित आहे. आणि आता डायबिटीसच्या बाबतीत काय, किंवा ज्यांच्या रक्तातल्या साखरेचं प्रमाण हे जास्त असतं त्यांच्या बाबतीत काय, त्यांनी मनुके खाल्ले पाहिजेत का? तर बघा, जर आपण मनुक्यांचं रासायनिक विश्लेषण केलं तर असं दिसतं की मनुक्यांमध्ये साखर ही चांगल्या प्रमाणात असते. आता जर तुम्हाला डायबिटीज असेल, तुमच्या रक्तातलं साखरेचं प्रमाण ऑलरेडी खूप जास्त असेल, तर मनुक्यांनी साखर वाढण्याची शक्यता आहे का? तर हो, मनुक्यांनी तुमच्या रक्तातली साखर वाढण्याची शक्यता आहे. मग आता डायबिटीजमध्ये जर मनुके खायचे असतील विशिष्ट उद्देशाने, समजा तुम्हाला खोकला आलेला असेल किंवा तुमचा घसा बसला असेल, तर अशा वेळी मनुके तुम्ही खाऊ शकता का?
तर खाऊ शकता. कसे खाता येतील? तर बघा, जर तुम्ही तुमच्या आहारातली इतर साखर कमी केली आणि त्याऐवजी त्या विशिष्ट कालावधीसाठी मग 2-3 दिवसासाठी किंवा 4-5 दिवसांसाठी जर तुम्ही मनुके खाल्ले तर निश्चितपणे तुम्ही ते खाऊ शकता. इतर साखर कमी केल्यामुळे मनुक्यांमुळे रक्तातली साखर तुमच्या जे नेहमीचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणापेक्षा ती वाढणार नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. पण जर तुम्हाला रेग्युलरली मनुके खायचे असतील तर काय करावं लागेल? तर निश्चितपणे तुम्हाला तुमच्या रक्तातली साखर व्यवस्थित कंट्रोल ठेवावी लागेल. मग त्याच्यासाठी एक्सरसाइज करणं असेल किंवा नियमितपणे काही तपासण्या करणं असेल किंवा आयुर्वेदिक औषधांचा वापर करणं असेल, हे करावं लागेल. तर तुमच्या रक्तातली साखर प्रमाणात राहील, कंट्रोलमध्ये राहील आणि मग तुम्ही रेग्युलरली मनुके खाऊ शकता. अदरवाईज जर तसंच डायरेक्ट रेग्युलरली मनुके खाणं सुरू केलं तर रक्तातली साखर वाढते का? तर हो, वाढते. आता याचा दुसरा अँगल किंवा दुसरा प्रश्न असा आहे की मग मनुके आम्ही रेग्युलरली खायला सुरुवात केली तर आम्हाला डायबिटीज होण्याची शक्यता आहे का? तर बघा, डायबिटीज होण्याच्या किंवा प्रमेह होण्याची जी काही कारणं आहेत तर त्याच्यामध्ये फक्त गोड खाणं हे कारण तितकंसं महत्त्वाचं नाही आहे, तर त्याला अनेक कारणं आहेत. त्या संदर्भाने सुद्धा एखादा व्हिडिओ आपण करूयात की डायबिटीज नेमका होतो कशामुळे, असं काय शरीरात घडतं, अशी काय कारणं असतात की ज्याच्यामुळे डायबिटीज होतो आणि आयुष्यभर डायबिटीज हा शिक्का आपल्या मागे लागतो. तर तो सुद्धा व्हिडिओ आपण बघूयात. पण रेग्युलरली मनुके खायला सुरू केले म्हणून डायबिटीज झाला असं होण्याची शक्यता नाही आहे, त्यामुळे ते तुम्ही मनुके खाऊ शकता. फक्त जर ऑलरेडी डायबिटीज असेल, ऑलरेडी तुम्हाला रक्तामध्ये साखर वाढलेली असेल तर ते कसं खायचं हे सांगितलं. आता आणि काही लोकांनी असाही प्रश्न विचारला की pregnancy मध्ये खाल्लेले चालतील का? तर बघा, pregnancy मध्ये मनुके खाऊ नयेत या संदर्भाने फक्त एक असं म्हणता येईल की जर त्याने तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात जुलाब झाले तर तिथे तुम्हाला विचार करण्यासारखी किंवा काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. अदरवाईज जुलाब जर होत नसतील किंवा जुलाब होणार नाहीत इतक्या प्रमाणात जर तुम्ही मनुके खाणार असाल तर तुम्ही pregnancy मध्ये सुद्धा मनुके खाऊ शकता. काही प्रश्न असे आहेत की anemia मध्ये खाल्ले तर चालतील का? निश्चित खाल्ले तर चालतील. त्याचा तुम्हाला रक्त वाढवण्यासाठी काही उपयोग होईल का? निश्चित होईल. रक्त वाढवण्यासाठी सुद्धा मनुक्यांचा उपयोग होईल, कारण मनुके हे पोट साफ करतात. पोट साफ केल्याने रक्तातली अतिरिक्त जी उष्णता आहे ती कमी होते आणि रक्तधातू सकस होण्यासाठी, कारण मनुक्यांच्या फायद्यांच्याच बाबतीत मी सांगितलं की मनुके हे सप्तधातू पोषक किंवा सप्तधातू वर्धक आहेत. आता सप्तधातूंमध्ये रक्तधातूसुद्धा येतो, त्यामुळे anemia मध्ये किंवा तुमचं रक्त वाढवण्यासाठी मनुके मदत करतात का? तर निश्चितपणे करतात. आयुर्वेद हा आयुष्याचा वेद आहे आणि म्हणूनच आपल्या आरोग्यविषयक प्रश्नांची उत्तरं ही आयुर्वेदामध्ये असणारच आहेत आणि ही उत्तरं हा आयुर्वेद तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा नेहमीच प्रयत्न असणार आहे. ही माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळावी म्हणून हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला रे आला की तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येईल, तो व्हिडिओ आलेलं तुम्हाला लगेच कळेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा. खूप खूप धन्यवाद.